नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग व माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब. तर मित्रांनो, आपले टपरीवाले दुकानदार साहेब कुठे गेले? ए हा, ते आहे. तर त्यांचं नाम इतकं जिव्हाळ्याचं नातं आहे आणि ज्याही वेळेस आम्ही काय नाव? हा, तर रियाज शेख. तर आम्ही जेव्हाही या नागापूर गावाला आलो असता तर त्यांना भेटल्याशिवाय या ठिकाणी जात नाही आणि त्यांना आमचं दोन शब्द ऐकल्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी करमत नाही. तर आज आम्ही या ठिकाणी आलो असता तर त्यांनी सांगितलं की बरेच दिवस झाले म्हणे आमच्या टपरीपाशी तुम्ही व्हिडिओ या ठिकाणी काढला नाही, तर एखादा व्हिडिओ या ठिकाणी काढा. तर ते आमचे जीवलग मित्र असल्यामुळे आम्हाला त्यांचा शब्द या ठिकाणी टाळता येत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही बोलण्याला या ठिकाणी सुरुवात केली तर सर्व मित्रमंडळी, आपले शोएब भाई असो, त्यानंतर आपलं नाव कैलास सोळंके, तर सर्व मित्रमंडळी या ठिकाणी जमले आणि वकील साहेब म्हणे आता करा म्हणे बोलायला सुरुवात, तर या ठिकाणी सुरुवात केली. तर मित्रांनो, आज या नागापूर गावाला आम्ही कायमस्वरूपी येत असतो आणि येण्याचं कारण काय का रियाज सेठ सारखे जिव्हाळ्याचे आपुलकीचे मित्रमंडळी या ठिकाणी आहे आणि या नागापूरमध्ये इतकं जीव आमचा या ठिकाणी लागतो. हप्त्यातून कमीत कमी सात दिवसातून चार पाच दिवस आम्ही नागापूरला या ठिकाणी भेटीगाठी घेत असतो. आणि याला एकमेव कारण काय, वकील साहेबांनी मी कधी म्हटलं की आपल्याला शेलगावला जायचंय, दहीगावला जायचंय, तर वकील साहेब म्हणते तिकडे आपले प्रेमाचे लोक कमी प्रमाणात आहे, आपले प्रेमाचे लोक हे करंजखेड नागापूरला आहे आणि आपल्याला त्यांच्या संग त्या ठिकाणी भेटायला जायचंय. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतात की या लोकांना काही राजकारण तर या गावामध्ये करायचं नाही, काही या सर्कलमध्ये तरी उभं राहायचं नाही. पण मित्रांनो, मी हे सर्वप्रथम सांगू इच्छितो की आम्हाला राजकारणाशी काहीच देणं घेणं नाही, पण आम्हाला या गावातील लोकांसगळं प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकी या ठिकाणी भेटते. म्हणून ही आपुलकीची ही आपुलकी आम्हाला कुठेतरी या नागापूरमध्ये येण्यासाठी खेचते, म्हणजे आपल्याला आम्हाला आकर्षित या ठिकाणी करते. तर कोणीही राजकारणाविषयी गैरसमज या ठिकाणी करू नये, कारण राजकारणाच्या व्यतिरिक्त प्रेम आपुलकी जिव्हाळा असतो आणि हा जिव्हाळा जपण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. तर नागापूरला बरेच रस्त्याची अडचणी होत्या, वकील साहेबांनी असो किंवा मी असो, आम्ही सोशल मीडियावर त्या मांडत गेलो आणि बऱ्यापैकी या परिसरातले रस्त्याचे कामं या ठिकाणी झालेले आहे. पण सर्वात मेन मुद्दा आपला करंजखेड तर साखरवेलचा आहे, त्याच्यासाठी मी सलग पावणे चार दिवस त्या ठिकाणी उपोषण केले. पण त्यावेळेस त्या शासकीय कर्मचाऱ्यांनी आम्हाला चॉकलेट त्या ठिकाणी दिली आणि आमचं आंदोलन त्या ठिकाणी थांबवलं. त्यांनी सांगितलं होतं की आठ दिवसामध्ये आम्ही त्या रस्त्याची डागडुजी करून देऊ आणि त्यांनी केली, पण एकदम भलीबुरी त्या ठिकाणी करत होते. तर आम्ही त्या ठिकाणी थांबवलं की ही डागडुजी त्या ठिकाणी व्यवस्थित नाही, जर चांगली डागडुजी करून देत असाल तर त्या रस्त्याचं काम त्या ठिकाणी करा. पण झाले पाच सहा महिने त्या ठिकाणी झाले, अजूनही करंजखेड करंजखेड तर साखरवेल या रस्त्याची डागडुजी या ठिकाणी करण्यात आली. तर आता आम्ही पुन्हा उपोषण त्या ठिकाणी करणार आहोत, पण आचारसंहिता लागू असल्यामुळे आम्ही त्या करंजखेड ते साखरवेल रस्त्यासाठी आठ ही निवडणूक जिल्हा परिषद निवडणूक झाल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा आम्ही त्या उपोषणाला आंदोलनाला त्या ठिकाणी बसणार आहे आणि मला सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी लागणार आहे. जोपर्यंत आपण सर्व एकत्रित होत नाही, आपली हक्क बाजू त्या ठिकाणी शासनाकडं किंवा बांधकाम विभागाकडे मांड- मांडत नाही तोपर्यंत आपल्याला रस्ते त्या ठिकाणी अ, करून मिळणार नाही. आणि आता जिल्हा परिषद निवडणुका या ठिकाणी चालू झालेल्या आहे. असं दो- एक दोन दिवसात तारखे या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे भावी जिल्हा परिषद सदस्य आपल्या भेटीगाठीला त्या ठिकाणी येणार आहे, तर त्यांना पहिले म्हणा की जोपर्यंत तुम्ही आमचा रस्ता त्या ठिकाणी करून देत नाही तोपर्यंत मतदान आम्ही या ठिकाणी करणार नाही. कारण या लोकांनी काय करतात, आपल्याला ऐन टायमावर मतदानाच्या टायमाला सगळ्याला जवळ घेण्याचं काम त्या ठिकाणी करतात. थोडेफार दोन तीन कार्यकर्ते आपल्याच गावातले त्या ठिकाणी धरतात आणि त्या दोन तीन कार्यकर्त्याच्या माध्यमातून गोर गरीब, शोषित, वंचित, पीडित, दलित, मुस्लिमाचे मतदान त्या ठिकाणी घेतात आणि निवडून आल्याच्या नंतर ते आपल्याकडे पाहायला तयार त्या ठिकाणी राहत नाही. तर आपण आता या येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपण स्थानिक माणसालाच प्राधान्य द्या, जो आपल्या सुखादुखाला त्या ठिकाणी जाऊन येईल. काय झालं, बऱ्याच जणांना काय वाटतं, पैसे अडक्याच्या माध्यमातून आपण लोकांचे मतदान त्या ठिकाणी घेऊ. पण मित्रांनो, आता तरुण पिढी ही सुशिक्षित झालेली आहे. लोकांना आपला कोण पराय कोण हे या ठिकाणी कळतं. तर आपल्या स्थानिक माणसालाच तुम्ही त्या ठिकाणी प्राधान्य द्या, का तो आपल्या सुखादुखाला, आपल्या ज्या अडी अडचणी आहे, कारण तो या रस्त्याने कायमस्वरूपी वापरणार आहे, तर त्याला या रस्त्याची अडचण कळणार आहे का हे रस्ता आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण या रस्त्याने आपण सुद्धा वापरतो आणि लोक सुद्धा त्याला म्हणणार आहे की तुला आम्ही या ठिकाणी निवडून दिलं, तू हा रस्ता या ठिकाणी कर का उभा करत नाही. आणि जर नवीन आपण बाहेरचा उमेदवार या ठिकाणी दिला तर त्याला आपल्या अडी अडचणी या ठिकाणी कळणार नाही. तो महिन्यातून दोन महिन्यातून त्या ठिकाणी येणार आहे, वरच्यावर आपल्याला हायवाय या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर पण आपल्या अडी अडचणी त्या ठिकाणी समजून घेणार नाही. तर कुठेतरी या निवडणुकीमध्ये स्थानिक माणसाला प्राधान्य द्या, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुढील दोन शब्द मी ऍडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब यांना बोलण्यास विनंती करतो.
धन्यवाद भुजंग साहेब.
कट कर बाय.